नमस्कार, रामकृष्ण हरी. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण विठ्ठल रखुमाईचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्यावर काढीला पांडुरंग. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्यावर काढीला पांडुरंग. लुगडं काठाचं बाई बाई लुगडं काठाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, त्यावर काढिले हरी पाठ. या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, त्यावर काढिले हरी पाठ. लुगडं काठाचं बाई बाई लुगडं काठाचं, ग बाई बाई लुगडं काठाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं, दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगडं काठाचं, बाई बाई लुगडं काठाचं.
दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याची हिरवी हिरवी धडी, यावर काढली ज्ञानेश्वरी. या बाई लुगड्याची हिरवी हिरवी धडी, यावर काढली ज्ञानेश्वरी. हो लुगड काठाच बाय बाय लुगड काठाच ग बाय बाय लुगड काठाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी, करून आली ती पंढरीची वारी. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी, करून आली ती पंढरीची वारी. लुगड काठाच ग बाय बाय लुगड काठाच ग बाय बाय लुगड काठाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगड काठाच बाय बाय लुगड काठाच ग बाय बाय लुगड काठाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. दे रे दादा पैसे मला वारीला जायाचं. धन्यवाद.